नमस्कार, मी Bhushan Limaye, आर्थिक सल्लागार आणि चार्टर्ड अकाउंटंट. पहिल्यांदा माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचा भरघोस प्रतिसाद मिळतोय. चांगले चांगले रिव्ह्यूज येत आहेत आणि प्रश्न पण खूप लोक विचारत आहेत, त्याबद्दल प्रत्येकाला धन्यवाद. आज आपण एक चांगल्या सवयीबद्दल बोलणार आहोत. चांगली सवय म्हणजे काय की एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, is saving a good habit? म्हणजे बचत करणं हे एक चांगली सवय आहे का? हा मला तुम्हाला एक प्रश्न आहे. ज्या काही चांगल्या सवयी आपल्याला लागतात लहानपणापासनं किंवा मोठं झाल्यानंतर, त्या चांगल्या सवयी लागायला ना आपल्याला खूप डिसिप्लिन स्वतःला लावावं लागतं. म्हणजे मला हे नेहमी वाटतं की चांगली तब्येत आपली राखायची असेल तर सकाळी आपण उठून वॉकला जातो, कधी जिमला जातो किंवा योगा करतो. या सगळ्या सवयी लागण्याकरता ना डिसिप्लिन फार इम्पॉर्टंट आहे. या गोष्टीमध्ये आपल्याला स्वतःला धक्का खूप द्यावा लागतो. म्हणजे एक्सटर्नल मोटिवेशन जरी असलं, कोणी आपल्याला सांगत असलं तरी स्वतःचं मोटिवेशन, मला हे नेहमी वाटतं की सेल्फ मोटिवेशन सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सेम वे सेव्हिंग्सबद्दल. सेव्हिंग्ज ही अशी गोष्ट आहे की आपण पैसे कमवायला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा आपल्याला मजा येते खर्च करण्यामध्ये, वस्तू खरेदी करण्यामध्ये, नवीन नवीन शर्ट पॅन्ट खरेदी करण्यामध्ये, मोबाईल खरेदी करण्यामध्ये किंवा काही या गोष्टी आपल्याला आवडतात, हॉटेलमध्ये जाण्यामध्ये मजा येते आपल्याला, आपल्याला पिक्चर बघायला, नाटक बघायला मजा येते. पण सेव्हिंग्ज ही अशी एक सवय आहे ना, ती मी माझ्या तीस वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये बघितली आहे की लोकांना ती इनिशियली आवडत नाही. आवडायला जेव्हा लागतं की जसं आपण बघतो की हळूहळू सेव्हिंग करायला सुरुवात करतो आणि मग जेव्हा आपण बघतो की आपले जे पैसे आपण हळूहळू गुंतवणूक करतोय त्याचे पैसे वाढतायत, हे बघून मग आपल्याला काय होतं, ती सेव्हिंग्सची जी सवय आहे ना ती आपल्याला आवडायला लागते. आपल्याला मोटिवेशन, जसं मी पहिल्यांदा सांगितलं की सेव्हिंग्ज करण्यासाठी आपल्याला कधी कधी आपले आईवडील मोटिवेट करतात, आपले काही मित्रमंडळी करतात. मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरनं मी बघितलं आहे की मित्रमंडळी सेव्हिंग्ज मोटिवेट करण्याला खूप कमी पडतात. मी फार क्वचित ऐकलं आहे की एखाद्या मित्राने समजा म्युच्युअल फंडमध्ये एस आय पीची सेव्हिंग सुरुवात केली आणि त्याला चांगला रिटर्न्स मिळाला, तर ती जी गोष्ट आहे ना तो फार क्वचित तो त्याच्या मित्रांमध्ये शेअर करतो. अरे मी तीन वर्ष झाले एस आय पी सुरुवात केली आणि मला चांगला परतावा मिळाला, भूषण तू पण कर. दुसरी एखादी चांगली सवय असेल कोणाला, दर मंगळवारी सिद्धिविनायकला जायचं किंवा गणपतीचं दर्शन करायचं जवळच्या देवळामध्ये किंवा शनिवारी मारुतीच्या देवळात जायचं. खूप लोकांना चांगल्या सवयी असतात, पण आपण स्वतः विचार केला पाहिजे की ह्या ज्या चांगल्या सवयी आपल्या मित्रांना आहेत त्या सवयी मित्र आपल्याला लावायचा प्रयत्न करतात का? मला असं वाटतं की सेव्हिंग्ज ही खूप चांगली सवय आहे. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा सुरुवात करता कमवायला तेव्हापासून आपल्याला हे स्वतःला लावायला पाहिजे. सेव्हिंग्ज ही अशी गोष्ट आहे की फार डिसिप्लिनने करायला पाहिजे. डिसिप्लिनचा अर्थ हा येतो की रेग्युलर असं नाही की सहा महिन्यात एकदा सेव्हिंग केलं, परत पैसे काढले. दर महिन्याला किंवा दर दोन दोन महिन्याला जे काय आपण ठरवतोय ते सेव्हिंग करणं फार गरजेचं आहे. आणि मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समधनं हे मला वाटतं की जी गोष्ट आपण एन्जॉय करतो ना, त्या गोष्टीमध्ये आपल्याला सक्सेस नेहमी मिळतो. ज्यावेळेला तुम्ही तुमचं सेव्हिंग्स जे करताय ते एन्जॉय करायला लागाल, तुम्हाला त्याचा बोजा वाटणार नाही, त्यावेळेला नक्की तुम्हाला ते सेव्हिंग जे करताय त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळेल. तर आज जर का तुम्ही सेव्हिंग्स करत नसाल तर सेव्हिंग्स करायला सुरुवात करा आणि पुढच्या आयुष्यासाठी पैशाची तरतूद करा. Thank you.